जरी डोळ्यात पाणी आलं तरी ते गालावर आणायचं नसतं. फक्त एकच करायचं असतं, दुसऱ्याच्या डोळ्यातलं पाणी अलगद टिपायचं असतं. दुसऱ्याच्या डोळ्यातलं अलगद दुसऱ्याच्या डोळ्यातलं पाणी अलगद टिपायचं असतं. आणि हे काम खरं तर फक्त मित्र आणि मित्रच करू शकतात. मैत्रीची व्याख्या, मैत्रीची संकल्पना आज या ठिकाणी सरांच्या शब्दातनं व्यक्त करतायत महेश लाड सर.
प्रथम संयोजकांचे खूप खूप आभार. उपस्थित सर्व शिक्षक, त्याच्यामध्ये आजी माजी किंवा असं विशेष नाही, शिक्षक म्हणलं की पूर्ण जग जे आहे जे ते त्या ठिकाणी नतमस्तक होत असतं. आणि या सर्व कार्यक्रमामध्ये आज एक चेहरा जो दिसत नाही आहे ते सरांचे वडील म्हणजे आबासाहेब आणि आईंच्या चरणी नतमस्तक होत स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज या सर्वांना प्रथम वंदन करतो. आज पुण्याच्या पुण्यभूमीमध्ये सन्माननीय सूरज कुलकर्णी सरांचा सेवानिवृत्तीचा हा कार्यक्रम होत असताना एक चांगला दिवस आज आपल्याला पाहायला मिळतोय. सव्वीस जुलै, ज्या दिवशी राजर्षी शाहू महाराजांनी ज्या विद वंचित विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी आरक्षण लागू केलं तो समाज दिवस आज साजरा होत असताना, आणि त्याचबरोबर याच पुण्यभूमीमध्ये महिलांची पहिली शाळा सुरू झाली त्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिरावजी फुले या सर्व सर्व गोष्टीचं जे पुण्य आहे म्हणून या शहराचं, या मातीचं नाव पुण्य आहे, पुणे असं आहे. खरं तर या पुण्यनगरीमध्ये आम्ही सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नगर अशा पाच सहा जिल्ह्यातून आलेले सगळं सर्वजण या ठिकाणी गोळा झालेत. ते सत्कार मूर्ती सन्माननीय सूरज कुलकर्णी सरांच्यावरती प्रेम करणारे सर्व मित्रवर्ग. सरांच्या बाबतीत बोलायचं म्हटल्यावर मगाशी मॅडम म्हटलं की आता एक मैत्रीची व्याख्या आपल्याला ऐकायला मिळेल. सर बॅचलर असताना वडगाव शेरीला ज्यावेळेला सुरुवातीला राहायला आले त्यावेळेला त्यांच्यासोबत शिर्के सर, महाले सर आणि असे बरेच जे मित्र होते, त्या मित्रांमध्ये स्टोव पेटवण्यापासून स्पर्धा असायची. जेवण करताना पहिले इतकं मेस वगैरे नव्हतं, तर ते स्टोव पेटवून पेटवण्यापासूनचे जे किस्से आहेत ते आम्ही अनेक गप्पांमध्ये ऐकत गेलो, शिकत गेलो, घडत गेलो. सरांच्या बाबतीमध्ये खूप गोष्टी आहेत की ज्या ह्या दोन तीन मिनिटांमध्ये व्यक्त होत नाहीत. पण सर आवर्जून दोन ऑक्टोबर म्हटलं की गांधी जयंती येते, आधी तीन चार दिवस सरांचा आवर्जून फोन येणार की आपल्याला गांधी भवनला जायचं आहे. त्या ठिकाणी दरवर्षी आपल्या विद्यार्थ्यांना, मित्रांना सर घेऊन जात असतात आणि त्या माध्यमातून गांधी विचार सर पेरत असतात. सरांचा पिंड हा शेतकऱ्याचा पिंड आहे, लक्षात घ्या. इथं बसलेला प्रत्येक जणाची नाळ ही शेतकऱ्यांची आहे. वाड वडील आजी आजोबा आपले हे शेतकरी होते आणि सरांचे वडील आजोबा हे सगळे शेतकरीच होते. सरांचा पिंड हा पेरण्याचा आहे, शेतकऱ्याचा पिंड आहे. तर सर काय पेरत असतात? सर संस्कार पेरत असतात, सर विचार पेरत असतात. महात्मा गांधीजींच्या बाबतीमध्ये सर अनेक पुस्तकं आम्हाला वाचायला देत असतात, त्या ठिकाणी विविध उपक्रमाला आम्हाला सर घेऊन जात असतात.
शाहू महाराजांची जयंती असो, सरांचा चिरंजीव सनी याचा जन्मदिवस सव्वीस जून आहे आणि त्याच दिवशी राजर्षी शाहू महाराजांचाही जन्मदिवस होता. उबाळे मॅडम, मला आवर्जून मला काही गोष्टी तुमच्यासमोर मांडायच्या आहेत. सरांच्या बाबतीमध्ये सर म्हणजे फक्त सकाळी दहा आणि संध्याकाळी पाचची शाळा नसते, बेल वाजली की शाळा भरली, पाच वाजता शाळा सुटली नाही. सर चोवीस तास शाळेच्या आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत विचार करत असतात. आम्ही ज्या ज्या वेळेला भेटतो त्या त्या वेळेला सरांना अनेक फोन येत असतात, अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींच्याबद्दल सर बोलत असतात. कुणाच्या वैयक्तिक अडचणी असो, फी भरण्यापासून, फॉर्म भरण्यापासून, एखादी विद्यार्थिनी शाळेतून सुटल्यावरती घरी पोहोचली की नाही इथपर्यंत काळजी करणारा बाप या ठिकाणी मी सरांच्या निमित्तानं पाहिला. सरांचे वडील आबा ज्या वेळेला म्हणजे वृद्धावस्थेमुळे त्यांना दवाखान्यात सातत्यानं ॲडमिट करायला लागायचं आणि आम्ही सातत्यानं सरांच्याकडे जायचो भेटायला वगैरे, तर तिथून भेटून आल्यानंतर सुद्धा रात्री बारा वाजले, एक वाजले, कधीही सरांचा फोन आला, सर हळवे व्हायचे आणि मला म्हणायचे की यातनं एवढं बाहेर पडलं पाहिजे, मग आपल्याला काय अडचण नाही. म्हणजे वडिलांप्रती इतकं प्रेम आणि हळवेपणा जपणारा कर्तबगार मुलगा मी पहिल्यांदाच पाहिला. कारण कसं होतं बऱ्याचदा की शिक्षण झालं, लग्न झालं, बायको मुलं झाले की मुलं बऱ्याचदा विसरून जातात. पण या निमित्तानं आपला एक आज विचार घेऊन जावा की सरांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं मी हे शिकलोय की आपले आई वडील हे आपलं पहिलं दैवत आहे. तुम्ही कुठेही असा पहिल्यांदा आई वडिलांच्या समोर नतमस्तक व्हायला शिका, हा विचार सरांनी आम्हाला दिला. इतकंच नव्हे तर सरांच्या मित्रांचं ज्यावेळेला लग्न झाली त्यावेळेला एकमेकाला स्थळ बघायला जाण्यासाठी सुद्धा सर पुढे असायचे. तिथंपासून ते आपल्या मुलांना कुठल्या शाळेत घालायचं, कुठल्या कॉलेजला घालायचं, इथंपर्यंत सरांनी नेहमी एकमेकांना मार्गदर्शन करत राहिले. आणि त्याच्याही पुढे जाऊन सर आता बऱ्याच जणांची मुलं मुलींची लग्न आता झालेली आहेत, काही जणांची होत आहेत, तर त्यासाठी सरांच्या खिशामध्ये तुम्ही जर चेक केलं तर तुम्हाला निश्चितपणे दोन तीन बायोडाटा बघायला मिळतील. आणि त्यासाठी मी हे स्थळ बघतोय, लाडसाहेब कुठं असलं तर एखादं सुचवा, एकदा होऊन जाऊ दे, आपण बघूया. म्हणजे इथंपर्यंत सरांची तळमळ आहे. आज सरांचा जो जनसंपर्क आहे तो पश्चिम महाराष्ट्रातल्या जवळपास पाच सहा जिल्ह्यांमध्ये आहे आणि महाराष्ट्रातला अर्ध मंत्रिमंडळ सरांना ओळखतं. ते कदाचित व्यासपीठावर या किंवा इथं उपस्थितांना माहिती नसावं. तुम्हाला कुठल्याही क्षेत्रातलं काहीही काम असो, तुम्ही एकदा फोन करून तरी बघा, सर शंभर टक्के तुम्हाला त्यातनं मार्ग काढल्याशिवाय राहणार नाही. मी त्यांचा लहान भाऊ म्हणून या ठिकाणी बोलत असताना मला वेळेचं बंधन सुद्धा पाळणं गरजेचं आहे. पण सर जाता जाता मी एवढंच म्हणेन, हास्य तुमच्या चेहऱ्यावरती चंद्र सूर्य ताऱ्यांसम आढळ राहू दे. तुमचं स्वतःच नाव सूरज आहे, त्यामुळे हे मला बोलायला सहज सोपं आहे. हास्याच्या हास्य तुमच्या चेहऱ्यावरती चंद्र सूर्य ताऱ्यांसम आढळ राहू दे. तुमच्या स्वप्नांचा झरा, तुमच्या स्वप्नांचा झरा इच्छापूर्ती इच्छापूर्तीच्या दिशेने झुळझुळ वाहू दे, झुळझुळ वाहू दे. सर आता महानगरपालिकेची शाळा आज या ठिकाणी या निमित्तानं संपतीये, पण मी या अगोदरही तुम्हाला बऱ्याचदा बोललो होतो, वैयक्तिक आपली चर्चा झाली त्यावेळेला, यातले काही मित्र साक्षीदार आहेत, विश्वे सर असतील, आपले चौगुले सर असतील, यांच्यासमोर मी तुम्हाला बोललो होतो की सर आपल्याला अशी एक शाळा काढायची आहे, आपल्याला एक अशी शाळा सुरू करायची आहे, त्या शाळेचं कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही या ठिकाणी सुरुवात करावी आणि या सेवानिवृत्तीला आपण एक नवीन कलाटणी देऊन एक नवीन सुरुवात आपण या ठिकाणी करूया की ज्या ठिकाणी वंचित गोरगरिबांच्या पोरांचे आयुष्य घडतील. कारण मगाशी बोलता बोलता बरेच जण म्हटले की एका शिक्षकाच्या हाताखाली वकील तयार होतो, शिक्षक तयार होतो, पोलीस होतो, डॉक्टर होतो, वकील होतो. हे फक्त शिक्षकाच्या वाट्याला येतं. कारण एखाद्या घरातला मुलगा डॉक्टर झाला म्हणजे तो फक्त एकटा डॉक्टर झाला, एखादा वकील झाला, एखादा पोलीस झाला म्हणजे तो फक्त एकटा डॉक्टर वकील झाला, एकटा इंजिनियर झाला. पण ज्यावेळेला एखादा शिक्षक होतो त्यावेळेला त्याच्या हाताखाली पाच पन्नास वकील होतात, पाच पन्नास शिक्षक होतात, पाच पन्नास पोलीस होतात, पाच पन्नास इंजिनियर होतात, पाच पन्नास पोरं फॉरेनला जातात. हे भाग्य फक्त शिक्षकांना लागतं. म्हणून आजच्या या शिक्षकाला आणि या तमाम शिक्षकांना या ठिकाणी स्वराज्य संग्रामच्या वतीनं मी मानाचा मुजरा करीत आपली सर्वांची रजा घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय.